आता इकडे बघा, 4 आहे, 4 मधून 2 जातो, मोठी संख्येतून छोटी संख्या आरामशीर जाते. हे 4 आहे, 4 मधून 2 गेले, किती उरले? 2. 4 मायनस 2 is equal किती? 2. आता इथे नीट लक्षात घ्या, 1 मायनस 0 आहे. इथे कसं होतं, 0तून 4 जात नाही, कारण छोटी संख्या वरती होती, मोठी होती. वरती 1 मोठा आहे, 1 मधून 0 गेला किती उरेल? 1च उरेल, कारण की काहीच गेलं नाही. एकातून 0 गेला म्हणजे काहीच नाही गेला, कारण वरती मोठी संख्या आहे. जर हा 0 वरती असता आणि हा 1 खाली असता तर आपण बाजूला कोण एक उधार घेतला असता, वरती मोठी संख्या आहे. आता इथे बघा, 3 मधून 4 जाईल का? नाही, 3 छोटी संख्या आहे, मग 3 मधून 4 जाणार नाही. मग काय करायचं, बाजूवाल्याकडून 1 घेतला, इथे किती उरले बाजूवाल्याकडे? 2 रुपीज उरले, बरोबर. आता हा 3 आहे ना, हा कट केला ना, हा काय करायचा, इथे लिहून घ्यायचा. इथे किती आले? 13, 13 मायनस 4. आता एवढं 13 फिंगर नाही करायचे, 13 मधून 4 मायनस करायचे, 4 नंतर किती येतो? 5 येतो. मग 5 पासून आहे ना आपल्या 13 पर्यंत काउंट करायचे. मग आता 4 नंतर काय येतो? 5, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13. म्हणजे किती फिंगर झाले? 9. 13 मायनस 4 is equal 9. आता इथे किती? 2 मायनस 2, सेम व्हॅल्यू, 2 मधून 2 गेले 0.